Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी पुणे शहराचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवारांच्या वतीने श्रावण महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी पुणे शहरापासून अगदी जवळ असलेले बोपगाव येथील श्री कानिफनाथ देवस्थान गडावर महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यंदा महाप्रसादाचे हे एकतीसावे वर्ष होते. गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते शेवटचा भाविक येईपर्यंत हा प्रसाद चालू असल्याने अन्नदान सोहळ्याला हजारो भाविकांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. असे श्रद्धा ज्याचे उरी त्यासी दिसे कानिफा मुरारी. श्री कानिफनाथाची महाआरती करून तर नैवेद्य अर्पण करून सदर अन्नदान सोहळ्याची सुरुवात करण्यात आली होती. महाप्रसादामध्ये पुरी भाजी, मसाले भात, गोड लापशी, गुलाबजामुन आदी पदार्थांचा समावेश होता. खडकवासला, सिंहगड रोड, भुसारी कॉलनी, चांदणी चौक, धनकवडी, धायरी, वारजे, डोणजे आदी ठिकाणाहून प्रसन्नदादा यांचे हितचिंतक मोठ्या प्रमाणावर आले होते. इतर अनेक ठिकाणचे भाविक महाप्रसादासाठी आले होते. याप्रसंगी ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्यासह कैलास चव्हाण, भरतशेठ जगताप, संजय जगताप, शरद जगताप, दिलीपदादा नवले, विलास मते, हेमंत दांगट पाटील, तात्या बराटे, नानासाहेब राऊत, संभाजी जगताप, बाळासाहेब चरवड, सचिन कडू देशमुख, बाळासाहेब जाधव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.